सर्वांचं आपल्या ह्या लाडक्या B R K education point हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जर आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर नक्की काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला आपल्या डेली लाईव्ह क्लासची जर लिंक हवी असेल तर मला पंच्याण्णव बावन्न अडुसष्ट एकोणनव्वद बासष्ट ह्या माझ्या मोबाईल नंबरवर मला कॉल करा. मी तुम्हाला डेली लाईव्ह क्लासची लिंक काय करत जाईल, तुम्हाला मी सेंड करत जाईल. कारण आपण रोज संध्याकाळी ठीक आठ वाजता काय करतो, लाईव्ह क्लास घेतो आणि लाईव्ह क्लास जर पाहायचा म्हटलं की त्याची लिंक तुम्हाला डेली मला सेंड करावी लागते. ओके, तर चालतंय बाळांनो, आज आपण या ठिकाणी सर्व स्पर्धांपरीक्षेसाठी उपयुक्त, मग ते स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, एन एम एस असेल, मंथन असेल, सैनिकी स्कूल असेल, इतकंच नाही तर सगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत आपल्याला जॉबला लागण्यासाठी भविष्यात सर्व स्पर्धा परीक्षामध्ये बुद्धिमत्ता या विषयातील हा घटक सुद्धा खूप महत्वाचा आहे. आणि तो घटक कोणता आहे, कोनांची संख्या मोजा, बरोबर की नाही? आणि मग काय असतात कोन, कोन म्हणजे काय, त्रिकोण म्हणजे काय, या गोष्टी सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर की नाही? तर चला बाळांनो, मग आपण एकदा अवश्य पाहाच बरं का जी. आणि आपण काय करतो, लाईव्ह लेक्चर घेतो, रोज रोज नवीन नवीन एक चॅप्टर घेतोय आपण, आहे की नाही? सगळ्यांनी मग काय करायचं, संधीचं सोनं करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आणि हसत खेळत आपल्या B R K education point online क्लासेसमध्ये सहभाग घ्यायचा. चला, आले का सगळे? सगळे आले, लाईक करा पटकन आता. तर चला आता आपण बघूया थोडंसं वीस मिनिटं आपण हे लेक्चर बघू, म्हणजे काय होईल तुमचं सुद्धा काय होऊन जाईल बाळांना माहिती आहे ना, तुमचं काय होईल बरं? अरे तुमची तयारी होईल रे बाबांनो, आहे की नाही? चला आता बघूया आता काय आहे ते. हा, सविस्तर नीट बघायचा, सगळ्यांसाठी उपयुक्त आहे, एकदम स्पष्ट आणि छानपैकी क्लिअर करून देतो. चला उघडा डोळे आणि बघा नीट. चला, अभाषिक, आता उपघटक चार पॉईंट दोन आहे, चार पॉईंट एक मोठा आहे, तो आपण उद्याच्या तासिकेमध्ये घेऊया. हा, तर बघा काय आहे ते या प्रश्न प्रकारात. अरे काय वाचतात सर, कुठं वाचतात ते आपल्याला माहित पाहिजे ना. लक्षात घ्या, हे चॅप्टर सोडवताना काय लक्षात घ्यायचंय. या प्रश्न प्रकारात एक आकृती, या आकृतीमधून कोन, त्रिकोण, चौकोन, चौरस, रेषाखंड इत्यादी रचना बनवतात बनतात आणि प्रश्नामध्ये त्यांची संख्या विचारली जाते, ती मोजून उत्तरे शोधावी लागतात. आता बाळांनो, म्हणजे एकच आकृती आणि त्या आकृतीमध्ये काय केलेलं आहे, पुन्हा पुन्हा एक्स्ट्रा रेषा मारून आकृत्या तयार केलेल्या असतात. मग चौकोन असेल, चौरस असेल, आहे का नाही, म्हणजे अँगल असेल, ट्रायंगल असेल, स्क्वेअर असेल, क्वाड्रिलॅटरल असेल, लाईन सेगमेंट असेल, अशा वेगवेगळे स्ट्रक्चर रचना आपल्याला त्या आकृतीमध्ये दिल्या जातात. आणि मग पुन्हा काय विचारतो माहितीये का, एकूण संख्या मोजा, एकूण संख्या काढा, एकूण त्रिकोण किती आहेत, एकूण रेषाखंड किती आहेत, एकूण चौकोन किती आहेत, एकूण चौरस किती आहेत, असे आपल्याला नाविन्य नाविन्यपूर्ण वेगवेगळे प्रश्न विचारले जातात.
तर चला बघू बरं आपण आता मस्तपैकी आणि सुंदर छानपैकी. चला तर लला पटकन लवकर लाईक करा, पटकन लवकर, हा खूप महत्वाचं चॅप्टर आहे. चला आता पहिला प्रश्न घेऊ आपण या ठिकाणी. पोरांनो, हे पोरांनो नाही माझ्या मित्रांनो, हाय how are you. चला आता पहिला प्रश्न आहे, खालील आकृतीत किती रेषाखंड आहे? आता मग रेषाखंड म्हणजे काय हे आपल्याला अगोदर माहिती पाहिजे. हे बघा, आपल्याला सगळ्याला सोबत घेऊन चालायचंय, बरोबर आहे की नाही? काहींना माहित नसणार आहे, त्यांना सांगायचं काम माझं आहे, बरोबर आहे की नाही? मग पोरांनो एक लक्षात घ्या, आता काय लक्षात घ्या माहितीये का, लाईन म्हणजे रेषा. लाईन म्हणजे काय आहे? रेषा आहे. रेषेला आपण इंग्लिशमध्ये का इंग्लिशमध्ये लाईन म्हणतो, मराठीमध्ये रेषा म्हणतो. आणि रेषेला मर्यादा नसते, म्हणजे आपण इकडे किती जरी लांब उडत गेलो तरी ते रेषा संपणारी नसते. रेषेला दोन काय आहेत बाळांनो या ठिकाणी ॲरो आहेत, बाणाचे टोक आहेत. रेषा कधीच संपत नाही, ती अनलिमिटेड असते. झालं. आणि दुसरा नंतर आपल्या इथं शब्द काय दिलेला आहे त्यांनी, रेषाखंड म्हटलेला आहे. मग जो रेषाखंड जो असतो ना, हा रेषाखंड काय असतो माहिती आहे का? रेषेचा एक तुकडा, एक पीस, एक भाग असतो. आणि रेषाखंडाला आपण काय करू शकतो, स्केलच्या साहाय्यानं आपण त्याला मोजू शकतो. रेषाखंड त्याला लाईन सेगमेंट असं म्हणतात. तर चला बघू बाळांनो, आपण या ठिकाणी बघूया आता. आता बघा, खालील आकृतीत किती रेषाखंड आहेत असं त्यांनी विचारलेलं. आता बघा, हे आपल्याला काय केलेले, इथं आपल्याला एक लाईन सेगमेंट दिलेला आहे, एक रेषाखंड दिलेला आहे. आपण त्याला नाव देऊ, समजा या ठिकाणी नाव दिलं आपण काय, एल आहे. कोणती रेषा आहे? रेषा एल आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला किती रेषाखंड आहेत असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. झालं. आता हे समजलं सगळ्यांना. मग याच्यामध्ये काय करायचं, त्या रेषेवर आता बिंदू किती आहेत बाबा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. समजा हे पाच पॉइंट आहेत, आहेत की नाही? अगोदर ते पॉइंट किती आहेत त्याला काय करायचं, व्यवस्थित आपल्या मनामध्ये क्रम देऊन टाकायचा. आता क्रम दिल्यानंतर सचिनकडे बाहेर, आता हे आपण त्याला काय केले, क्रम दिले. आणि क्रम दिल्यानंतर बघा दोघांच्या मध्ये एक, सॉरी इथं किती, एक, दोनच्या मध्ये दोन, तीन आणि चार, बरोबर की नाही? म्हणजे दोन दोन पॉईंटच्या मध्ये आपण काय केलं, पूर्ण क्रमानुसार रिस्पेक्टिव्हली अनुक्रमे आपण त्याला काय लागेल, एक, दोन, तीन, चार, पाच असं त्याला काय करायचं, आपण त्या दोन पॉईंटच्या मध्ये एक बिंदू द्यायचा. आणि तो पण कसा, पूर्ण अंकगणितीय श्रेणी, बरोबर, अर्थमॅटिक प्रोसेसनुसारच. त्यातला डिफरन्स कसा असला पाहिजे, सारखा असला पाहिजे. त्याची म्हणजे नैसर्गिक संख्या एक पासूनच त्याला काय करायचं, सिक्वेन्स त्या ठिकाणी द्यायचा, त्याला क्रम द्यायचा आहे. झालं.
आता किती बिंदू बसले हे बघा, हा एक, दोन, तीन आणि चार त्या ठिकाणी आपल्याला बिंदू मिळाले. बिंदू पाच आहेत, पण त्या दोनच्या मध्ये आपण काय केलं, एक एक संख्या टाकली. टाकताना कशी टाकली, सिरियल एक पासूनच सुरुवात करायची, हे लक्षात झालं. मग दुसरी कंडिशन आता हे जे आहे हे तर कोण घेतलं आपण बघा, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, बरोबर. मग आता जे बिंदू आहे, जे आपण जे संख्या टाकलेल्या आहे त्या संख्यांची काय करायची, फक्त बेरीज करायची. मग तुम्हाला माहिती एक दोन किती तीन, तीन आणि तीन किती सहा, आणि सहा आणि चार किती दहा. म्हणजेच ह्या ठिकाणी एकूण रेषाखंड किती आहेत, तर एकूण रेषाखंड दहा आहेत. आहे का नाही सोपं? काय केलं फक्त आपण एक दोन तीन आणि चार असं त्या दोन पॉईंटच्या मध्ये आपण काय केलं, असे सिरियल नंबर दिले आणि त्यांची आपण काय केली बाळांनो, त्यांची फक्त आपण काय केली, ऍडिशन केली, बेरीज केली, आपल्याला एकूण रेषाखंड मिळाले. आहे काही जास्त तुम्हाला असे जर रेषाखंड मोजायचे म्हणलं तर मग लय जड जाईल. समजा या ठिकाणी बघा, ए बी सी डी आणि ई, काही काही कार्यकर्ते असं म्हणजे सातवीच्या पुस्तकात आहे तुमच्या मॅथच्या, काही म्हणतात A B B C C D D E, पुन्हा नंतर ए सी, पुन्हा नंतर डी ई, पुन्हा नंतर ए डी, पुन्हा नंतर ए ई. इतकं जर मोजायचं बसायला म्हणलं की आपलं करेक्ट येईल का? नाही आहे. किती सोपं आहे की फक्त काय बाळांनो, दिलेले जे आपल्याला पॉईंट आहेत त्या पॉईंटच्या मध्ये काय करायचं, सिरियल ही नैसर्गिक संख्या काय करायच्या, मांडत चलायचं सिरियल, आणि त्यांची काय करायची, बेरीज करायची, आपल्याला एकूण रेषाखंडांची संख्या मिळून जाते. चला आता झालं क्लिअर, समजलंय सगळ्यांना? अरे लाईक तो बनती है ना यार. झाला एक प्रश्न झाला, समजला तुम्हाला, शंभर टक्के तुम्हाला स्कॉलरशिप मध्ये प्रश्न येऊ शकतो. हा हम्म हम्म चला समजून सांगितलंय. ही नोट्स तुम्हाला मी टाकतोय आपल्या ठराविक विद्यार्थ्यांना, ते मस्तपैकी लिहून काढा. हम्म चला पुढला प्रश्न, दुसरा प्रश्न आहे, खालील आकृतीत रेषाखंड किती? बघा तोच प्रश्न आहे. आधी तर काय बाळांनो, इथं जे बिंदू येते ना, हे पॉइंट हे किती आहेत बाळांनो, बघा नीट मोजा, किती आहेत, सहा आहेत. आणि मग त्याच्यामध्ये फक्त आपल्याला काय करायचं, सिरियल हे बघा, एक दोन तीन चार आणि पाच, म्हणजे एक ते पाच अंकांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. मग किती येईल बाळांनो, पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा, बारा आणि दोन किती रे, बारा आणि दोन चौदा, आणि चौदा आणि एक पंधरा, म्हणजे एकूण रेषाखंड किती आहेत, पंधरा आहेत. आहे का नाही सोपं? एकदम छान आहे. पण कोणासाठी सोपं आहे? जे क्लास रेग्युलर करतात, जे रेग्युलर क्लास बघतात त्यांच्यासाठी सोपं आहे. बाकीच्या आता रेषाखंड मोजता येतील की नाही तुम्हाला? झालं की नाही प्रश्न सॉल्व? आता पुढं बघूया.
बाजूच्या आकृतीमधील कोनांची संख्या किती? कोण आहे का नाही? आता कोण ओळखाय आपल्याला कोण? चला कोण कोण क्लास करतंय बघू द्या बरं मला एकदा. कोण कोण आहे, कोण कोण नाही. रेषाखंड तुम्हाला समजले. आता तुम्हाला काय समजून सांगायचंय, कोण किती, चौरस किती, आहे का नाही? त्याच्यानंतर अजून काय आहे बाळांनो, कोण, चौरस, रेषाखंड आणि चौकोन असे चारही घटक घटकांचे लेक्चर आपल्याला आज संपवून टाकायचे. बघा चला लाईक करा पटापटा, लवकर लाईक करा. हम्म चला बघा बाळांनो पुढं, बाजूच्या आकृतीमधील कोनांची संख्या किती. आता तुम्हाला कोन माहिती आहे की नाही, कोन कसा असतो? हे बघा अशा पद्धतीचा कोन असतो, आहे की नाही? असतो की नाही? झालं. म्हणजे दोन या ठिकाणी दोन बाजू काय होतात एकमेकांना ज्या केंद्रबिंदूमध्ये त्या बिंदूमध्ये छेदतात त्या ठिकाणी काय होतो, कोन तयार होतो. म्हणजे आता इकडे बघा, इथं कोन आहे, समजा मी आधी बेसिक सांगतो ना, इथं कोन आहे, ए आहे, इथं बी आहे आणि सी आहे. म्हणजे ए बी बाजू आणि बी सी बाजू इथं काय होतात, इथं छेदतात. म्हणजे या दोन किरण ज्या बिंदूमध्ये छेदतात तिथं काय तयार होतो, कोन तयार होतो. बरोबर की नाही? झालं. मग आता आपल्याला कोणाचे माहिती आहेत, कोणाचे लघु कोन, काटकोन, विशाल कोन असे कोणाचे वेगवेगळे प्रकार पडतात. ठीक आहे. आता बाजूच्या आकृतीमधील कोनांची संख्या किती असा त्यांनी प्रश्न केलेला आहे, बरोबर की नाही? मग असा प्रश्न केल्यानंतर आता बघा तुम्ही पाहताय, हे बघा एक दोन तीन चार अशा चार रेषा दिलेल्या आहेत. मग तुम्हाला काय करायचं, फक्त इथं बघा, इथं एक नंबर, इथं किती दोन नंबर, इथं किती तीन नंबर, म्हणजे जेवढे जेवढे तुम्हाला कोन दिसतील फक्त तिथं सुद्धा काय करायचं तुम्हाला एक दोन तीन चार असं त्या कोनांना काय करायचंय, नंबर द्यायचे. त्याला असं नंबर देऊन संख्याने डिनोट करायचंय, दर्शवायचंय. आणि नंतर काय करायचंय, फक्त सगळ्यात सोपं त्यांची बेरीज करायची, एक अधिक दोन अधिक तीन बरोबर किती, सहा. म्हणजे या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण कोन किती आहेत, सहा आहेत. किती आहेत, सहा आहेत. मग तुम्ही असं मोजीत बसायचं का बाबांनो? काही काही कार्यकर्ते मोजीत बसतात. कसे मोजतात माहितीये का? हा एक कोणता, हा एक आहे का नाही, त्याच्यानंतर हा दोन, हा तीन, पुन्हा नंतर हा चार, आहे का नाही, हा एक पाच. मग असं मोजायचं म्हणल्यानंतर आपलं करेक्ट येईल का रे बाबांनो? नाही ना रे. अरे म्हणून तर आपलं B R K class join करा. भारत सर म्हणजे टेन्शन घ्यायची गरज नाहीये. एकदम जोपर्यंत विद्यार्थ्याच्या पूर्ण गळी उतरत नाही तोपर्यंत ते शिकवतच राहतात, शिकवतच राहतात. बंटी तेरा साबण स्लो है क्या, धोते जाओ धोते जाओ. झालं समजलं सगळ्यांना? बघा आता खाली, हा बाजूच्या आकृतीमधील लघु कोनांची संख्या किती? पोरांनो लघु कोन, ॲक्यूट अँगल, की ज्या कोनाचं माप काय असतं माहिती आहे ना, शून्यापेक्षा मोठे, बरोबर की नाही, आणि नव्वद अंशापेक्षा छोटे, लहान, त्याला आपण काय म्हणतो, लघु कोन म्हणतो. That is called acute angle. Okay, आता त्यांनी प्रश्न काय केलेला आहे, बाजूच्या आकृतीमधील लघु कोनांची संख्या किती, असं त्यांनी आपल्याला प्रश्न केलेला आहे. आता बघा, आपल्या लघु कोन म्हणले बरं का. आता बघा इथं दिलेली जी आकृती आहे, दिसते तुम्हाला आकृती, इथं आपला क्रमांक द्यायचा एक दोन तीन चार. ठीक आहे. आता तुम्ही हा क्रमांक दिलेला आहे, पण याच्यामध्ये एक नीट ऑब्झर्वेशन करा. काय करा माहिती आहे का, मी पेन वेगळा घेऊन सांगतो बरं का तुम्हाला. बघा हा जो कोन आहे दिसतोय तुम्हाला, मी पिवळ्या रंगाने काय करतो ते, हा कोन कसा आहे पोरांनो, हा पो जो अँगल आहे तो राईट अँगल आहे, तो कसा आहे, काटकोन आहे. तो लघु कोन आहे का, नाहीये. प्रश्न काय विचारले, लघु कोनांची संख्या किती, असा प्रश्न विचारलेला आहे. मग अशा वेळेस काय करायचं तुम्हाला, अशा वेळेस काय करायचं, हे बघा एक अन दोन किती तीन, तीन अन तीन सहा, सहा आणि चार किती दहा आलेला आहे. पण त्याच्यामधला एक कोन जो आहे तो कसा आहे, काटकोन आहे, म्हणून दहातून एक गेला, खाली किती राहिले, नऊ राहिले. आणि मग पर्याय क्रमांक चार हे काय आहे त्याचं अगदी बरोबर उत्तर आहे. चला, संत सेवालाल महाराज की जय हो. वा मिलिंद वानखडे, not is joke. तुमच्याकडे लयच मोठं आहे बाबा, काही पण का बाळा, उत्तराचा पता नाही, पण दुसरं तुमचं लय मोठं चालू आहे सगळं, काय काय चालू आहे काय राम जाने. तर बाळांनो समजलं सगळ्यांना, ऐकणे सोपं एकदम छानपैकी. काटकोन एक होता म्हणून तो मायनस केला, आणि इथं सुद्धा आपल्याला अँगलमध्ये सुद्धा काय करायचं असतंय, अँगल दिले, इथं सुद्धा आपल्याला काय करायचं, असा क्रमांक देऊन त्यांची काय करायची, बेरीज करायची. आपण लगेच कोनांची संख्या काढू शकतो. पर्याय नंबर चार. आता कोण झाले, आता आला त्रिकोण, त्रिकोण आला त्रिकोण. चला सांगा, बाजूच्या आकृतीत त्रिकोणांची संख्या किती? त्रिकोण म्हणजे काय बाबा, की तीन नैकरेषीय बिंदू. तीन नैकरेषीय बिंदू म्हणजे काय, बघा हा एक बिंदू आहे समजा, हा एक बिंदू आहे, हा एक बिंदू आहे. नैकरेषीय बिंदू म्हणजे नॉन कॉलिनर पॉइंट, म्हणजे जे बिंदू एका सरळ रेषेमध्ये मध्ये नाहीत त्याला आपण काय म्हणतो, नैकरेषीय बिंदू म्हणतो. That is called non collinear point. मग तीन नैकरेषीय बिंदू जेव्हा काय केले जातात, एकमेकांना जोडले जातात. काय केले जातात, जोडले जातात. आणि मग जी बंदिस्त आकृती तयार होते त्यालाच काय म्हटलं जातं, त्रिकोण म्हटलं जातं. That is called triangle. त्याला तीन बाजू असतात. किती बाजू असतात, तीन बाजू असतात.
तीन व्हर्टेक्स असतात, त्याच्यानंतर तीन अँगल सुद्धा असतात. ओके, चालतंय. आणि कोणाची बाजूवरून आणि कोणावरून प्रत्येकी तीन तीन प्रकार पडतात. आता बघूया आपल्याला इथं सुद्धा आपल्याला त्रिकोणाची संख्या मोजायची. आणि मग बाळांनो अशी जर तुम्हाला आकृती दिलेली असेल आणि प्रश्न केलेला असेल की त्रिकोणाची संख्या किती आहे, तर इथं सुद्धा काय करा, तुम्हाला क्रमांक द्यायचा एक, दोन, तीन, चार आणि पाच. जेवढे जेवढे तुम्हाला बंदिस्त त्रिकोण दिसतील त्याला सिरियल क्रमांक द्यायचे आणि क्रमांक देऊन त्यांची काय करायची, फक्त तुम्हाला बेरीज करायची. जे उत्तर येईल ते एकूण त्या दिलेल्या आकृतीमधील सर्व जे त्रिकोण आहेत <coughs> त्यांची संख्या. बघा ऑप्शन नंबर दोन काय आहे, अगदी बरोबर आहे. किती सोपं आहे पोरांनो, किती सोपं आहे का नाही, काही सेकंदात समजायचं काम आहे. त्रिकोणामध्ये सुद्धा एकात एक एकात एक एकात एक असे आडवे उभे कसे जर त्रिकोण दिले, क्रमांक द्यायचे, सगळ्यांची बेरीज करून टाकायची, ऍडिशन झालं, विषय खलास. लाईक करा पटकन लवकर. चला आता पुढला प्रश्न आहे, बाजूच्या आकृतीमधील चौरसाची संख्या किती? आता कोणाची संख्या काढायची आपल्याला, चौरसाची संख्या काढायची. चौरसाची बरं का, चौरसाची, चौरस, कारण त्याची लांबी रुंदी कशी असते, समान असते. चौरस स्क्वेअर. बघा मग इथं क्रमांक द्यायचा एक दोन तीन, दिला का क्रमांक, इथं सुद्धा दोन आणि तीन झालं. आता हे आपण केल्यानंतर सर तुमच्या गावातला सप्ताह संपला का? नाही बेटा, उद्या पंगत आहे, पंगत या प्रसाद घ्यायला. हम्म. बाजूच्या आकृतीमधील चौरसाची संख्या तुम्हाला सांगायची आहे ना. आता बघा किती सोपं आहे. अरे म्हणून बाबा ते खाली आला तो प्रश्न झाकला ना, असं असतं का कुठं? हम्म. लय आडा लागतं रे, दीड तास पोरांनो, लय दमत आहे माणूस, सोपं नाही. चला, बाजूच्या आकृतीमधील चौरसांची संख्या किती? तर बघा बाळांनो, मग चौरस संख्या म्हटलं की इथं एक दोन आणि तिथं तीन, दोन आणि इथं किती तीन, असं आपल्याला काय करायचं, फक्त नंबर डिनोट करायचे, दर्शवायचं. आणि मग हे केल्यानंतर काय करायचंय पुन्हा, हे बघा या ज्या संख्या दिसतात तुम्हाला त्यांचा गुणाकार करायचा आहे. हे बघा दोनचा आणि याचा गुणाकार करा, तीनचा तीनचा गुणाकार करायचा. म्हणजे सगळ्यात सोपं काय करायचं तुम्हाला, त्या संख्येने त्या संख्येला गुणवले म्हणजे त्यांचे वर्ग घ्यायचे. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ. आणि मग आपल्याला काय करायचंय, त्या संख्येच्या वर्गांची बेरीज करायची. तीनचा वर्ग नऊ, दोनचा वर्ग चार, एकचा वर्ग एक, म्हणजे आपलं उत्तर किती आलं, चौदा आलं. म्हणजे या बॉक्समध्ये एकूण किती चौरस आहेत, तर एकूण चौदा चौरस आहेत. आहे का नाही सोपं? नीट बघा बरं का नीट.
चला, मला पण भूक लागली आता भाकर खायची बाबू, तुम्हाला काय. चला शेवटचा प्रश्न आता, पुढील आकृतीमधील चौकोनांची संख्या किती आहे? बघा पोरांनो, चौरस आणि चौकोन लक्षात ठेवा बरं का, चौरस आणि चौकोन. चला कुठे आहे पंगत सांगा सर. येत आहे का उद्याच्याला? बर या. शेवटचा प्रश्न आहे आता. पुढील आकृतीमधील चौकोनांची संख्या किती? बघा चौकोनाची संख्या, आता चौकोनाची संख्या मोजायची आपल्याला. चौकोनामध्ये नीट लक्ष द्या, चौकोन म्हटलेला आहे बरं का, चौकोन. बघा हे जे वरला भाग आहे ना, वरला भाग इथं एक दोन, अरे कलर वेगळा घेतो हा, तीन चार पाच सहा नंबर दिले. खाली किती द्यायचं इथं? दोन नंबर द्यायचा. ओके, आता फक्त काय करायचं तुम्हाला, एकच काम करायचं. कोणतं काम करायचंय? कोणतं काम करायचं? हम्म आता जी आडवे अंक आहेत ना, हे आडवे आपण दिलेले त्याला क्रमांक, त्यांची बेरीज करायची आणि जे उभा जो तक्ता आहे त्या अंकाची सुद्धा काय करायचं तुम्हाला बेरीज करायची. आणि त्या दोघांची बेरीज करून तुम्हाला काय होणार आहे, एकूण चौकोनाची संख्या मिळणार आहे. ओके, याची जर आपण जर काय केली बेरीज केली, किती आली? एकवीस आली. त्याच्यानंतर ह्या दोघांची जर आपण बेरीज केली किती आली? तीन आली. आणि एकवीस आणि तीन किती? चोवीस. म्हणजे या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौकोनांची जी संख्या आहे ती किती आहे? चोवीस आहे. किती आहे? चोवीस आहे. दादांनो समजून सांगता समजून घ्या, बापाऱ्या मारू नका. झालं समजलं? चौकोनामध्ये काय करायचं आपल्याला? आडवे क्रमांक उभे क्रमांक यांची बेरीज करायची. आणि आपल्याला चौरसाच्या संख्येमध्ये काय करायचंय? आडव्या उभ्या ज्या संख्या असतील त्यांचा काय घ्यायचा आहे? वर्ग करायचा आहे आणि त्याची बेरीज घ्यायची. इथंच मुलं बरेचसे कन्फ्यूज होतात, म्हणून लक्षात ठेवा. मी आपल्या ठराविक विद्यार्थ्यांना काय करतो, लगेच ह्या नोट्स पाठवतो, ते लिहून काढा, म्हणजे तुम्हाला नंतर नक्कीच काय होईल, सोपं जाईल. सर माझ्या बाबाचे नाव मिलिंद आहे. अरे बेटा आहे की ते नंबर पप्पाच्या नावावर सेव आहे म्हणून तिथं नाव मिलिंद आलेलं आहे. हा वानखडे नाही का? नाही वानखडे कुठे आलेत गड्या तुम्ही? जिल्हा? चला. हम्म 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 हम्म. हम्म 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 हम्म. ओमकार गणेश राख हा पण बोरगावचाच विद्यार्थी आहे. हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म.
चला, आजचं लेक्चर झालेलं आहे. लाईक करा, जेवण करा, अभ्यास करा. मी ह्या नोट्स तुम्हाला लगेच टाकतोय. पुन्हा डबल त्याला रिव्हिजन द्या, एक रजिस्टर करा, त्यात लिहून काढा. हम्म म्हणजे तुम्हाला अजून चांगल्यापैकी समजेल. Hi sir, Arushi Jalgaon, Jalgaon बोलताय का आरुषी? हा बरोबर, सकाळी कॉल झाला बाळा आपला. पुढं कोण आहे अजून? चला पटकन, नवीन कोण आहेत विद्यार्थी? चला कमेंट करा, लाजू नका. जेवण करायचे आता, उशीर झाला बराच आहे का नाही? मला पण जेवण करायचं बाबा, आज तर पाणी सुद्धा नाही. चला उद्याच्या तासिकेत भेटूया. आपल्याला गणित सुरू करायचं पटकन लवकर आता. चालतंय, ओके बाळांनो, ओके बाय.